मागील अनेक वर्षापासून आपल्या सामाजिक धार्मिक कार्यात ठसा उमटविणारे गोरबंजारा बोलीभाषेला संविधानाच्या आठवी सूचीत समाविष्ट करण्यासाठी ज्यांनी देशभर चळवळ उभी केली असे सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा भिवंडी महापालिकेचे माजी सहाय्यक आयुक्त प्रकाश राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे विजापूर रोड येथील कुबेर चेंबर संत सेवालाल महाराज चौक इंजगिरी मठ येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ रविवार दिनांक तीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता पार पडणार आहे. जनसेवा हीच ईश्वरसेवा मानत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक, औद्योगिक आणि व्यावसायिक या क्षेत्रात भरीव कामगिरी करत असलेली संस्था सोलापुरातील वंचित आणि उपेक्षित वर्गाच्या न्याय अधिकारांसाठी समर्पित असणार आहे. या उद्घाटन समारंभासाठी परिसरातील नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड व फाउंडेशनचे निमंत्रक मिथुन राठोड यांनी केलं आहे.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वरसेवा या उद्देशाने मागील अनेक वर्षा वर्षापासून महाराष्ट्रभर निस्वार्थीपणे काम करत असलेली सेवाभावी संस्था म्हणजेच सेवा फाउंडेशन. या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून ठाणेसह पुणे, मुंबई येथे अनेक रुग्ण जे पेशंट असतात, गोरगरीब, दीनदयाळ, ज्यांना कोणी वाली नाही, अशा लोकांना सेवा फाउंडेशन माध्यमातून खूप मोठं काम केलेलं आहे. रक्तदान शिबिर असो या मेडिकलचे अनेक इश्यू असो, ते सगळे विषय एक W W W Seva foundation group at the dot com या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन बघू शकता की या संस्थेच्या माध्यमातून किती भरीव कामगिरी आम्ही केलेली आहे. तीच कन्सेप्ट, तीच आयडिया घेऊन सोलापूरमध्ये आपल्यासाठी घेऊन येत आहोत आम्ही. सेवा फाउंडेशन या संस्थेचं उद्घाटन करत आहोत किंवा सोलापूरमध्ये सक्रिय सहभाग करत आहोत. या संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सोलापूर येथे एक भव्य दिव्य जनसंपर्क कार्यालय आपण उद्घाटन करत आहोत. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार संध्याकाळी पाच वाजता सेवा फाउंडेशन जनसंपर्क कार्यालय, इजगिरी मठ, कुबेर कॉम्प्लेक्स, संत सेवालाल चौक येथे आपण कार्यालयाचा पत्ता आहे. एक तुम्हाला संपर्क नंबर देण्यात येईल. त्या नंबर तुम्ही जर का कॉल केले की आमचे जे प्रतिनिधी आहेत की तुम्हाला मेडिकलबाबत व्यवस्थित मार्गदर्शन करतील. थोड्या दिवसामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख म्हणून जे रा रामेश्वर नाईक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लॉग इन I D मिळणार आहे. ते देखील काम ह्याच कार्यालयामधून आपण सुरुवात करणार आहोत. तर अशा या समाज उपयोगी काम करणाऱ्या संस्थेसोबत किंवा जनसेवा हीच ईश्वरसेवा काम करणाऱ्या या संस्थेसोबत तुम्ही सगळे जुडा आणि ऑफिस उद्घाटनाला तुम्ही सगळं यावं असे मी सगळ्यांना आवाहन करतो आहे.
अध्यक्ष भिवंडी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय प्रकाशभाऊ राठोड, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते पिंटूभाऊ चव्हाण, या ठिकाणी अविनाश भाऊ राठोड, उमेश भाऊ चव्हाण आणि राहुल भाऊ राठोड, सूरज राठोड आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा जो आमचा मानस आहे, पत्रकार परिषद घेण्याचं कारण उद्या दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावर सेवा फाउंडेशन महाराष्ट्र याचा मध्यवर्ती कार्यालय आम्ही इचगिरी मठ येथील कुबेर चेंबर येथे कार्यालयाचा शुभारंभ उद्या करत आहोत.